नमस्कार मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते आज गोल्टी कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे चौऱ्याहत्तर कांदा गाड्यांची आवक झाली होती. जुने कांदे मोठे साईज एक हजार सहाशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदे हे दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेले आहेत. तर मुंबई येथे कांद्याचे भाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज एकोणतीस कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या आलेल्या होत्या. जुन्या कांद्याचे काही लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. डबल पत्ती मुक्कल साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जोड आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी चारशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नवीन कांद्याची अठ्ठावीस गाड्याची आवक होती. फुलबिग साय सुपर गरवा कलरमध्ये जो कांदा होता तो एक हजार सहाशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मीडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे एक नवीन कांदा विकलेला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याचे भाव जर पाहिले तर जुन्या कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा हैदराबाद येथे आज दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.